मराठी कथा श्यामची आई भाग सात थोर आश्रू लहानपणापासून दोन वेळा स्नान करण्याची मला सोय लागली आहे श्यामने सुरुवात केली संध्याकाळी मी खेळवया जात असे पाणी लंगडी धावणे लपंडाव लक्ष्मीबाई ताक दे डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू खेळून खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापून ठेवीत असे आई गंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोरून वगैरे देई दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याच्या आधी आंघोळ झालेली असली तरी शरीर स्वच्छ निर्मळ व हलके वाटते निजवयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असली म्हणजे झोप कशी गाढ येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो सदरा काढला शेंडीला तेलाचे बोट लावले व वा धोंडीवर जाऊन बसलो आंघोळीची एक मोठी धोंडी होती आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेळेला जात होते संध्याकाळची आंघोळ तिला फारसे पाणी लागत नसे आईने खसखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो पाणी संपले व मी हाका मारू लागलो आई अंगफूस माझे पाणी सारे संपले थंडी लागते मला लवकर अंगफूस मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टावेल पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर मिळ पिळून त्यालाच अंग पुशीत एखादे जुनेर मुलाचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या आप ओ ओच्यालाच माझे अंग पुशी आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटले माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल माझे खालचे तळवे पुस तळवेे ओले असले म्हणून काय झाले कशाने पुसते आई म्हणाली तुझे ओचे धुंडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेईन व मग उडी मारीन मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली पसर तुझा ओचा मी घट्ट धरून म्हटले हट्टी आहे सो श्याम अगदी एक एक खूळ कुठून शिकून येतोस कोणास ठाऊ हां ठेवा पाय आईने आपले ओचे धोंडीवर पसरले मी माझे पाय त्यावर ठेवले नीट टिपून घेतले व उडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला परवा नव्हती तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येणार होते परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये त्याची हाऊस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरांजन घेऊन आली व म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून किती जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जपो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून गड्यानो किती गोड शब्द आपली शरीरे व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धुबी आहेत बूट स्वच्छ राहावे म्हणून बूट पुशे आहेत अंगाला लावायला चंदन साबण आहेत शरीरास व कपड्यास मय लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो देवळाला रंग देतो परंतु दे देवाची वास्तू पुस्तही घेत नाही मन मळाले तर रडतो का कधी आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणं रडणारा भाग्यवान विरला ते थोर अश्रू या जगात दिसत नाही कपडा नाही अन्न नाही परीक्षा नापास झाली कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टीसाठी आसरूंच्या हाव डोळ्याजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घाणीत बरवटलेले आहे असे मनात येऊन वाटते मीराबाईने म्हटले आहे हसू जलशिंच प्रेमविले बोई असे पाणी घालून या प्रेमाची भक्तीची वेल मी जे, मी वाढवली आहे हा मीराबाईचं चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो असूंनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो थँक्यू धन्यवाद कशी वाटली कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट करा